जी वर्षानुवर्ष पाळत आपली आपली भजन मंडळ जी आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही एक उपक्रम हाती घेत आहोत आणि सावंतवाडी विधानसभेतील भजनी मंडळांना भारतीय जनता पार्टीतर्फे मोफत भजनी साहित्य संच हे वाटप करण्यात येणार आहे. त्याचीच घोषणा करण्यासाठी मी आज इथे उपस्थित आहे. याच्यामध्ये भजन साहित्याचा संच देण्यात येईल, ज्यामध्ये तबला जोडी असेल, पखवाज असेल, टाळ असतील 4 आणि साधारणतः एक 15-16 हजार साहित्य प्रत्येक मंडळाला देण्याचा आमचा मानस आहे. त्याची जी अर्ज करण्याची प्रक्रिया आहे ती ऑनलाईन पद्धतीत आम्ही राबवतो आहे. ती ऑनलाईनची जी लिंक आहे ती आपल्या पत्रकार मित्रांना मी शेअर करेन. आणि आजपासून जी कालावधी जो आहे, या जी योजना आहे, या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी जो कालावधी आहे ती आजपासून सुरू करत आहोत. साधारणतः 29 ऑगस्टपासून हा कालावधी सुरू होईल आणि 2 सप्टेंबरपर्यंत आपल्या सर्व भजन मंडळांना सावंतवाडी विधानसभेतील म्हणजे सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला तालुक्यातील सर्व भजन मंडळ हे याच्यामध्ये अर्ज करू शकतात. याच्यासाठी फार सोपी पद्धत आम्ही ठेवलेली आहे. मंडळाचे जे सभासद असतील किंवा सदस्य असतील, त्यांचे अध्यक्ष असतील, या सर्वांचे मोबाईल नंबर आणि किमान 10चं एक मंडळ असावं अशा पद्धतीचं त्यांनी एक त्यांचे पूर्ण सदस्यांची यादी आणि त्यांचे मोबाईल नंबर हे ऑनलाईन तिथे जमा करायचे आहेत. त्याच्यानंतर मंडळ हे गावात कार्यरत आहे त्याच्याबद्दलचा एक ग्रामपंचायतीचा एक छोटासा दाखला लागेल आणि देखभाल दुरुस्तीची हमी ही मंडळांनी ऑनलाईन जमा करायची आहे. भारतीय जनता पार्टीचे जे बूथ अध्यक्ष आहेत किंवा मंडळ अध्यक्ष आहेत यांची शिफारस त्यासाठी लागेल. साधारणतः 2 सप्टेंबरपर्यंत सर्व मंडळं ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. 4 सप्टेंबरला या जी भजन मंडळ निवडली जातील त्यांना तो संच वितरित करण्याचा कार्यक्रम होईल. 3 सप्टेंबर रोजी आम्ही कार्यक्रमाचं स्थळ आणि वेळ हे जाहीर करू. याच्यासाठी जे काही मेल ID आणि मोबाईल जो आहे तो मी आपल्या सर्व पत्रकारांना या प्रेस निवेदनमध्ये दिलेला आहे. साधारणतः आपण जर लक्षात घेतलं तर गणेशाची सेवा करण्यासाठी प्रत्येक वाडीवर भजन मंडळ ही कार्यरत असतात. गावागावात ही भजन मंडळं त्यांचं जे गणेशाची सेवा करण्याचं काम करत असतात. अशा मंडळांना हे या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रोत्साहन देण्यासाठी हा नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही हाती घेतला आहे.